तुमचं नाव काय?
माझं नाव आहे रामदास गणपत आडारी.
गाव?
गाव मी गाव आहे उच्छिल, मी असं पुण्याला.
पुण्याला.
तर शासन जारनुसार आहे ना, 2 नंबरची मागणी शासकीय आश्रम जे आहेत ते इंग्रजी माध्यम चालू करण्याबाबत, आणि नाहीतर नाही झालं तर हे व्यवस्थापन महाराष्ट्र ट्रायबल पब्लिक स्कूल वर्ग करण्यात यावी अशी माझी प्रकल्प अधिकारी यांना विनंती आहे.
काय मागणी? प्रकल्प अधिकारी वगैरे काय बोलले का तुम्हाला? काय चर्चा झाली?
नाही, काल आले होते, आमचे प्रतिनिधी गेले होते.
हो.
चर्चा झाली, पण चर्चा म्हणजे अशी काही सकारात्मक झालेली नाही आहे.
मग तुम्ही पत्रव्यवहार केले तेव्हा चर्चा झाली असेल ना काय?
नाही नाही, चर्चा झालीच नाही बरोबर.
काहीच चर्चा झाली नाही.
नाही.
उपोषणाला बसताना पत्र दिले?
हो, पत्र वगैरे येत होते. एक नंबरचं पहिले 28ला दिलेले, 2 नंबरचं 16ला दिलेले, त्यांनी पाठवलेले हे पत्र आपल्याला भेटलेले.
हो.
परत एक नंतर आपण पोलीस स्टेशनला, तहसीलला वगैरे सगळं पण डॉक्युमेंट पूर्ण केलेले.
मग अजून काय, कधीपासून बसले उपोषणाला तुम्ही?
कालपासून, 3/7पासून.
3?
7.
3 वाजल्यापासून बसलेत तुम्ही?
नाही नाही नाही, 3 तारीख 7वा महिना कालपासून बसलेले, दिनांक गुरुवार.
हां हां. मग काय पुढं काय तुमची अपेक्षा काय अजून?
नाही, चालू करण्यात यावी सर.
काय?
ही शाळा इंग्रजी माध्यमाची.
इंग्रजी माध्यमाची शाळा चालू करण्यात यावी.
हा, गोया गावामध्ये.
कोणत्या गावात?
गोये, गोये. इथे गोये गाव आहे.
गोये. हा.
तिथे ऍक्च्युली आश्रमशाळा आहे, पण तिथे चालू केलेली नाही आहे ना.
हां.
इंग्रजी वर्ग वगैरे चालू केली तर हे होईल ना, विद्यार्थ्यांचं नुकसान होते. आता 7 वर्ष झाले शासनाने हे काय जार काढून 7 वर्ष झाले तरी अजून केलेले नाही सरांनी. ते हो,
इंग्लिश मीडियम. इंग्लिश मीडियम करावा अशी तुमची मागणी आहे.
हो, शासनाचं परिपत्रक आहे बा, शासनाचं परिपत्रक आहे, त्यानुसार अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती.
एवढंच ना?
हो.
बाकी काय अजून?